9,900 रुपया, 99, 10,000 रुपया, 10,001 रुपया, 11, 25, 51, 75, 100, 99, 200, 201, 251, 52, 75, 99, 300 रुपया, 325, 51, 59, 359, 10,300, 10,359, 444, 501, 555, 10 555 रुपये एक वार, 10 555 दोन वार, 10 555, 10 555 दोन वार, 10,555 एक वार, दोन वार, 10,555.
आज आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय सौ लताताई चंद्रकांत सोनवणे यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांची नाड जुळलेली असल्या कारणाने मार्केटमध्ये वाढती आवक पाहून मार्केटमधील शेतकऱ्यांच्या समस्या असतील, व्यापाऱ्यांच्या काही समस्या असतील ते जाणण्याच्या प्रयत्नासाठी ताई साहेबांनी आपल्या मार्केटला आज आवर्जून उपस्थिती दिली आणि सगळ्या शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि शेतकऱ्यांची काही गैरसोय तर होते मार्केटमध्ये, कारण त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांनी जसे जसे आम्हाला आदेश दिले, शेतकरी भवन असेल, शेतकरी निवास असेल, पाण्याची व्यवस्था असेल, पाण्याचे वॉटर फिल्टर असेल आणि शेतकऱ्यांचा माल त्याच दिवशी मोजला जातो, त्याच दिवशी शेतकऱ्याला पेमेंट अदा होत आहे का नाही होत आहे त्या चौकशीसाठी माननीय आमदार आपल्या मार्केटमध्ये आलेले आहेत आणि आले असल्याने सगळ्या शेतकऱ्यांच्या समस्या त्यांनी जाणण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि ऐकल्या आणि शेतकऱ्यांनी सांगितलं की आपल्या मार्केटमध्ये मागील 25 वर्षात काय काय घडलेलं होतं आणि आता ताई साहेबांच्या मार्गदर्शनाने हे संचालक मंडळ काय काय करतंय हे ताई साहेबांनी सगळ्या समस्या जाणून घेतल्या.
आपण कुठले?
कटोरा.
काय आणलंय मार्केटमध्ये?
गहू आणला विक्रीसाठी.
तर आता हे शेतकरी निवास आहे, या संदर्भात काय सांगणार?
अगोदर ही सोय नव्हती, पण आता आमदार साहेबांनी जी शेतकऱ्यांसाठी ही सोय केलेली आहे, खूपच छान केलेली आहे.
म्हणजे त्या लिलाव होतो तोपर्यंत शेतकऱ्याला इथं आराम करता येईल.
ते शेतकऱ्यांना आराम करायला काही टेन्शन नाही.
काय ना दादा, आपण कुठून आले?
कटोऱ्याचे दादा, आम्ही गहू आणलाय आम्ही.
तो आणलेला आहे. लिलाव झाला का बाकी आहे?
बाकी आहे अजून.
इथे आता हे शेतकरी निवास आहे,
हे एकदम छान झाला दादा, उलट शेतकऱ्यांसाठी थोडा आराम होऊन जातो इकडे.
आराम होऊन जातो.
हो, उन्हापेक्षा इकडे चांगलं आहे भाऊ असं.
जोपर्यंत लिलावाला वेळ आहे तोपर्यंत इथं आराम आहे.
तोपर्यंत इथं चांगलं आहे. हो.
मार्केटमध्ये काय विक्री आणलेलं आहे?
हा, हरभरा.
तर इथं लिलाव झाला नाही का अजून?
नाही, अजून झाला नाही निलाव.
हे जे शेतकऱ्यांसाठी जे निवास आहे या संदर्भात काय वाटतं?
हो. इथं जोपर्यंत निलाव होत नाही तोपर्यंत उन्हात बसण्यापेक्षा इथं छान आहे. आधी अशी सोय नव्हती.
हां,
आमदार साहेबांनी व्यवस्थित सोय केली, त्यामुळे आमदार साहेबांचे आभार.
ही व्यवस्था आता याच्यामुळे आता शेतकऱ्यांना आराम करता येईल.
आराम करता येतो.
जोपर्यंत लिलाव होतो तोपर्यंत.
जोपर्यंत निलाव होत नाही तोपर्यंत इथं आराम होतो.